2 भाकरी जास्त खाल अशी रुचकर आणि तितकीच पौष्टिक आणि विशेषतः फक्त हिवाळ्यातच मिळते. आज मी करत आहे या हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी. यालाच आमच्याकडे घोळाणा म्हणतात. एकदम सोप्या आणि गावाकडच्या पद्धतीने चला बनवूयात. येथे मी हरभऱ्याच्या झाडाची अशी शेंडे खुडून आणले आहेत. एकदम ताजी भाजी आहे ही. आणि या भाजीवर आंबटपणा असतो, त्यामुळे ही भाजी धुवून घेतली तर तो आंबटपणा निघून जातो. त्यामुळे ही भाजी न धुताच बनवली जाते. जर तुम्ही ही भाजी बाजारातून विकत आणली तर मात्र धुवून निथळून घ्या, कारण भाजीवर धूळ असते. शेतातून ही भाजी आणल्यानंतर ती चांगली झटकून निवडून घ्यायची असते, कारण त्याच्यावर आळी किंवा मावा असतो. ही हरभऱ्याच्या पानांची भाजी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर ही भाजी करण्यासाठी मी इथं शेंगदाणे 1/4 कप भाजून घेतलेले आहेत, 1 कुडी लसणाची सोलून घेतली आहे आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे शेंगदाणे आता खलबत्त्यात घालून जाडसर कुटून घेते. असे जाडसर शेंगदाणे दातांखाली आले की भाजी खाताना अजून छान लागते. आता बघा, आपला असं जाडसर हा शेंगदाण्यांचा कूट झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला माहीत आहे का की या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन, आयरन आणि फायबर आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. त्यामुळे थंडीत खाण्यासाठी ही भाजी एकदम परफेक्ट आहे. आता बघा, याच खलबत्त्यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची घालून घेतली आणि थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. मीठ घातलं की या मिरचीला पण चांगली चव येते. आणि हे बघा, ती मिरची आणि लसूणसुद्धा जाडसरच असं कुटून घेतलं आहे आणि आता तेही काढून घेते. भाजीला चांगली अशी तिखट चव येण्यासाठी मी इथे मिरची कुटून घेतलेली आहे. तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकता किंवा हिरव्या मिरचीचे तुकडेसुद्धा घेऊ शकता. आणि लसणाचं प्रमाण जरा या भाजीमध्ये जास्त असेल तर ही भाजी अजून चांगली लागते. आता आपण या भाजीला फोडणी देऊ. कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि इथे 2 पळी तेल घालून घेतलं आहे, कारण या भाजीला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं म्हणजे छान होते. आता बघा, तेल चांगलं गरम झालं, 1 चमचा मी जिरे घालून घेतलं. जिरे चांगलं फुलल्यानंतर जे आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटलेला आहे तो घालून घेतला. आता लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. आता बघा, 1 मिनिट झालेला आहे. लसूण मिरचीचा चांगला खमंग वास येत आहे आणि छान आपलं लसूण मिरची इथं चांगलं परतून पण झालेलं आहे. फोडणीचा चांगला वास येत आहे. इथे मी पाव चमचा हळद घालून घेते. आता हळदीला पण चांगला आपण परतून घेऊ.
आता पहा, चांगली हळदसुद्धा इथं चांगली परतली आहे. आता इथं मी भाजी घालून घेते आणि भाजी घातली की लगेच आपल्याला पलटी मारायची, कारण आपली खाली फोडणी करपायला नको आणि गॅसची फ्लेम ही कमी करायची. चमच्याने भाजी थोडी खालीवर करून घेतली. आता उरलेली भाजीसुद्धा आपण या कढईमध्ये घालून घेऊ. आता ही भाजी दिसताना अशी भरपूर दिसते, पण नंतर वाफ आली की भाजी थोडीशी कमी व्हायला लागते. आता ही भाजी सगळी आपल्याला हलवून घ्यायची आहे व्यवस्थित. इथं 1-2 मिनिटभर वर खाली सगळी भाजी करून घ्यायची, म्हणजे हा जो मसाला आपण केलेला आहे तो सगळ्या भाजीला लागला जाईल. आणि आता थोडं चवीनुसार मीठ घालायचं. आपण सुरुवातीला पण मिरचीमध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे, आणि भाजी जास्त दिसते, शिजल्यानंतर ती कमी होते, त्यामुळे मिठाचं प्रमाण आणि तिखटाचं प्रमाण थोडंसं प्रमाणातच घ्यायचं. आता पहा, भाजीला वाफ आली तर किती कमी दिसते आहे. आणि आता थोडंसं पाण्याचा शिपका असा मारायचा, म्हणजे ही भाजी चांगली मऊ होते. आता थोडंसं हलवून घेऊ आणि झाकण ठेवून 5 मिनिट असंच ठेवून द्यायचं, म्हणजे या पाण्याची चांगली वाफ होते आणि बघा भाजी चांगली मऊ होते. आता ही भाजी चांगली मऊ झालेली आहे आणि थोडीशी हलवून घेऊ. आपण मऊ झाली आहे परंतु ही पूर्ण शिजलेली नाही. आता इथे आपण शेंगदाण्याचा जो जाडसर कूट केला आहे तो घालून घ्यायचा आणि आता हलवून घ्यायची भाजी. आता इथे बघा, झाकण न ठेवताच अजून 2 ते 3 मिनिट ही भाजी चांगली अशीच परतून घ्यायची आणि म्हणजे जी वाफ असते किंवा जी ओलसर भाजी असते ती चांगली कोरडी होते. आणि इथे पहा, आपली हरभऱ्याच्या पानांची भाजी इथे तयार झालेली आहे. या भाजीला आंबूस चव असते, त्यामुळे ही भाजी खाताना एकदमच छान लागते, रुचकर लागते. ही भाजी चपाती भाकरी बरोबर छान लागते, जसं डाळ भाताबरोबर पण आपण तोंडी लावू शकतो. ही भाजी खाताना 2 भाकरी सुद्धा कमी पडतात एवढी चविष्ट लागते. त्यामुळे या हिवाळ्यात या पद्धतीने ही भाजी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि varsha's cakes & artsy या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.